नमस्कार मैत्रिणींनो, आपण ना 2-3 दिवस झालं ओल्या तुरीच्या दाण्याची रस्सा भाजी पाहिली, सुकी भाजी पाहिली, ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी पाहिली. आज आपण करणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्याचा मसाले भात. आता म्हणतात दररोज दररोज ओल्या तुरीच्या दाण्याचेच पदार्थ आहेत, तर मग आता हा सीझनच आहे तुरीच्या शेंगाचा, तर मग एवढ्या सीझनमध्ये खाल्लंच पाहिजे ना. आणि तेच तेच पदार्थ खाऊन पण कंटाळा येतो, मग नवीन नवीन पदार्थ तर झालेच पाहिजेत. तर मग चला तर मग आज करूया ओल्या तुरीच्या दाण्याचा मसाले भात. मला आशा आहे तुम्हाला काल टाकलेली कचोरी आवडली असेल, सुकी भाजी आवडली असेल, रस्सा भाजी आवडली असेल, तसंच हा ओल्या तुरीच्या दाण्याचा मसाले भात पण नक्की आवडेल. तर त्यासाठी ना इथे मी 1.5 वाटी तांदूळ, बासमती तांदूळ आहेत, स्वच्छ धुवून चाळणीत नितळायला ठेवलेले आहेत. आता एकाच वाटीचं प्रमाण पाणी आणि तुरीचे दाणे आणि भातासाठी वापरायचं आहे. एका साईजची वाटी घ्यायची आहे, म्हणजे आपला भात एकदम मोकळा सुटसुटीत होईल. तर 1.5 वाटी आपले बासमती तांदूळ होते म्हणून 1.5 वाटीच मी इथे ना आपले ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत, जेवढ्याला तेवढे, म्हणजे कारण ते भात आहे तुरीच्या दाण्याचं ते काढायला पाहिजे ना म्हणून. तर इथे दुसरं साहित्य काय घेतले, कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली, पुदिन्याचे काही पानं घेतलेत, एक मोठा कांदा कट करून घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, हिरवी मिरची स्वच्छ धुवून त्याला असे उभे कट करून घेतलाय, म्हणजे कट केलेत त्या मिरचीला, म्हणजे तेलात टाकल्यास ती फुटू नयेत. नंतर कढीपत्ता, मीठ, हळद, जिरी, मोहरी, लसूण घेतलाय ठेचून, परत धने जिरे पूड घेतली, नंतर कांदा लसूण मसाला घेतलाय आणि तो ना गोडा मसाला घेतलाय. मी ना भाताला गरम मसाला टाकत नाही कधी, पण गोडा मसाला टाकते, टेस्ट वेगळीच येते आणि छान पण लागतो. तर आता नाही तर मी कुकरमध्ये तेल ठेवले गरम करायला एक 2-3 चमचे, आणि दुसऱ्या शेगडीवर पाणी पण ठेवले गरम करायला. तर आपला तांदूळ आहेत 1.5 वाटी, म्हणून ना मी 2.25 वाट्या, जवळजवळ एक 2.5 वाट्या पाणी गरम करायला ठेवले. कारण आपण एक वाटी जर बासमती तांदूळ असेल तर आपण त्याला 1.5 वाटी पाणी टाकतो, पण आता इथे 1.5 वाटी बासमती तांदूळ आहेत म्हणून मी 2.25 वाटी पाणी घ्यायला पाहिजे होतं, पण मी 2.5 वाट्या पाणी घेतलेलं आहेत, कारण आपले तुरीचे दाणे पण आहेत 1.5 वाटी. दाणे काय वाफेवर शिजतात, पण मी घेतले थोडंसं जास्त, पण तरी पण मोकळा सुटसुटीत भात झाला आहे. 1.5 वाटी तांदळाला एक अडीच वाट्या पाणी घेतलेलं आहे गरम करायला. तर इथं आपलं तेल गरम झालं की मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकले, जिरे फुलले की कांदा टाकला, कांद्याबरोबरच कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकली, लसणाची पेस्ट टाकली आणि आपला कांदा ना लवकर मऊ व्हावा म्हणून त्याच्यात मीठ टाकलं. तर मीठ मी आता घेतलं होतं एक छोट्या चमच्याने 3 चमचे मीठ, पण त्यातलं मी थोडंसं आत्ता टाकलं आणि थोडं नंतर टाकायला ठेवलेलं आहे. आणि लसूण पण ठेचलेला टाकला. तुमच्याकडे अद्रक असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी लसूणच फक्त टाकलेला आहे.
आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि ह्याला ना आपलं कांदा थोडा मऊ होऊन देते. तर 1-2 मिनिटांनी कांदा चांगला मऊ झाला की त्यात मसाले टाकले, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, आपली धने जिरे पूड आणि हळद टाकलेली आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. कांदा लसूण मसाला नाही टाकला तरी चालते, पण माझ्याकडे होता म्हणून मी टाकला. नुसता गोडा मसाला आणि धने जिरे पूड टाकले तरी आपला भात खूप छान होतो, पण होता कांदा लसूण मसाला म्हणून तो पण टाकला मी. आणि छान मिक्स करून घेतलं ते आपल्या तेलात. आता मसाले टाकल्यानंतर मी गॅस थोडा बारीक केला, मसाले करपू नयेत म्हणून. आणि त्याच्यात आपले जे तुरीचे दाणे आहेत का ते टाकले. दाणे स्वच्छ धुवून नितळून ठेवलेले होते दाणे पण आपले. ते आपल्या दाणे टाकल्यास थोडा गॅस मोठा केला, म्हणजे दाणे चांगले मसाल्यात परतून दिले. दाणे चांगले व्यवस्थित परतले की त्यात आपले तांदूळ जो आपण नितळत ठेवलेला आहे का तो तांदूळ टाकायचा आणि तो तांदूळ पण चांगला मिक्स करून घ्यायचा आपल्या मसाल्यामध्ये. तर तुम्ही कोणत्याही तांदळाचा भात करू शकता, खूप छान होतो. पण मी बासमती घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, पण तांदूळ जो घेतला त्यानुसार पाण्याचं प्रमाण नंतर तुम्ही टाका. तर आता तांदूळ पण आपले मसाले चांगले मिक्स केलेत. आता मी गरम पाणी टाकते ह्याच्यात. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 2.5 वाट्या गरम पाणी मी याच्यात टाकणार आहे. तर खूप छान होतो भात, एकदम मस्त वेगळीच टेस्ट येते ओल्या तुरीच्या दाण्याने. तुम्ही मटार टाकून मी याच्या आधी तुमच्याशी शेअर केलेला आहे, बरेचसे भाताचे प्रकार शेअर केले, तर टोमॅटो भात शेअर केलेला आहे. तुम्हाला हा पण नक्की आवडेल अशी मी आशा करते. आणि प्रत्येक वेळेस तेच तेच चव आपल्याला खाऊ वाटत नाही, मग वेगळं काहीतरी म्हणून असं कधी पण ट्राय केलं पाहिजे, खूप छान लागतं. नक्की ट्राय करा तुम्ही पण. आणि कसा झाला आपला भात तो पण नक्की सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथं आता 2.5 वाट्या गरम पाणी टाकलं. गरम पाणी टाकलं की गॅस मोठा केला, म्हणजे उकळी जरा लवकर फुटावी म्हणून. आणि गॅस मोठा केला, राहिलेलं जे मीठ होतं का ते मीठ टाकलं, कोथिंबीर कट केलेली होती ती कोथिंबीर टाकली, पुदिन्याचे 2-3 पानं टाकली त्याच्यात आणि ते सर्व टाकल्यास एकदा चांगलं उलटण्याने मिक्स करून घेतलं ते छान एक सर्व बाजूनी आपलं कोथिंबीर ती. आणि त्याला टोपण लावून फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक 5 मिनटं आपला गॅस कुकर ठेवला आपला गॅसवर. फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅस करून नंतर 5 मिनटं फक्त कुकर ठेवला. तर मग तुम्ही पाहू शकता तेवढ्यात आपला भात शिजला आहे, मस्त एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे. आता तुम्हाला मी दाखवते, अजिबात खाली चिटकला वगैरे नाही, एकदम असा मोकळा सुटसुटीत झाला आहे. वास पण खूप छान येते आणि टेस्टला पण खूप छान झालेला आहे. तर मी एका डिशमध्ये काढून घेते. तर असं थंडीच्या दिवसात गरम गरम मसाले भात, त्याच्यावर तुपाची धार खूप छान लागते खायला. संध्याकाळच्या जेवणात हलकं फुलकं जेवण बरं वाटतं, असं भाजी भाकरी खायचा कंटाळा आला की असं तुम्ही करू शकता. तर मी काढून घेते मसाले भात आपल्या एका डिशमध्ये. तर कसा वाटला भात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा. त्याच्यावर थोडंसं साजूक तूप टाकलं.
तर गरम भात असल्यामुळे मी तसंच टाकलेलं आहे तूप, ते आपोआप नंतर भातात एकजीव होते गरम असल्यामुळे. तर कसा वाटला भात ते नक्की सांगा, तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर तुम्ही पाहू शकता किती मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे आपला भात तो.